श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम अकरा जून सुख दुःख हे मनावर अवलंबून आहे जिथे रोग असेल तिथेच औषध लावले तर उपयोग होईल दुःखाचे मूळ कुठे आहे हे प्रथम पहावे प्रपंचात काही न्यूनता पडली की दुःख होते श्रीमंताच्या किंवा गरिबाच्या सुख दुःखात तसा फरक तो कोणता एखाद्या जवळ पैसा पुष्कळ आहे परंतु मूल वाढ नाही म्हणून तो दुःखी असतो दुसऱ्याला संतती आहे पण पैसा नाही म्हणून तो कष्टी होतो तिसऱ्याला संतती संपत्ती वगैरे सर्व आहे परंतु पोटदुखीच्या विकाराने तो बेजार आहे एकंदरीत सुख कोणालाही सुटली नाही जितक्या गोष्टी कमी पडल्या तितक्या प्रयासाने सुद्धा आणल्या तरी पण निर्णता काही सरत नाही दुःखावर आपण वरवर उपाय करतो परंतु आपल्या दुःखाच्या मुळाशी आपले मनच आहे हे नाही आपल्या ध्यानात येत खरोखर सुख दुःख हे वस्तू नसून आपल्या मनस्थितीवरच अवलंबून आहे वस्तू चोरीला गेली त्यावेळी झोपेत आनंदात होता पण जागे झाल्यावर वस्तू गेल्याचे समजल्यावर दुःखी झाला म्हणजे दुःखी होते ते मन तेव्हा औषध द्यायचं ते, ते मनाला द्या संतांनी मनाला शिकवण दिली आजवर आम्ही विषय सुख सख्या मुलाप्रमाणे भोगले आणि परमार्थ सावत्र मुला संग केला सावत्राईप्रमाणे आम्ही मनाला शिकवले ज्याचा मना सहवास जमला त्याप्रमाणे मनात परिणाम होऊ लागले विषयाचा सहवास गर्भापासून आपण ठेवतो म्हणून विषयापासून मिळणारा आनंद खरा असे मानू लागलो ज्याचे बीज लावावे त्याची फळे खावे आपण विषयाची बी पेरतो आणि विषयाची फळे दुःखदायक आहेत म्हणून मग शोक करतो याला काय करावे व्यापारी दरवर्षी आढावा घेतात त्याप्रमाणे माझे विषय किती कमी झाले हे आपण पहावे जितकी प्रपंचा करता थळमळ करतो तितकी भगवंता करता करावी प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपायकारक आहे परमार्थ हा परिस्थिती व श्रीमंत गरीबावर रोगी निरोगणीपणावर वगैरे कशावरही अवलंबून नाही मनाची स्वस्थता अंतशुद्धता आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे प्रपंचात सोयी आणि गैरसोयी या दोन्ही येतात आपण रस्त्यातून चाललो असताना एखाद्या अत्तराचे दुकान पाहून थांबलो काय किंवा मेरजेचे दुकान पाहून थांबलो काय रस्ता चालण्याच्या दृष्टीने दोन्ही घातकच ठरतात प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईट ही नाही आपण आपली आसक्ती त्यात कालवतो आसक्ती काढणे याचेच नाव परमार्थ होय जय जय रघुवीर समर्थ आजचे बद वाक्य आपण करतो त्या गोष्टी आसक्ती सोडून करणे याचेच नाव परमार्थ